मी आदिती वरदा सुनील तटकरे ईश्वर साक्ष शपथ घेते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याची मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक आणि सदविवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन.
तर नमस्कार अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंनो, तर या होत्या आदिती तटकरे, जे की महायुती सरकारच्या मंत्री आहेत आणि आपल्या लाडक्या मंत्रीसुद्धा आहेत, कारण की जे लाडक्या बहिणी आहेत त्यांचा जो विभाग आहे आणि अंगणवाडी सेविका मदतनीस यांचा जो विभाग आहे यांच्यासुद्धा ते मंत्री आहेत. मागच्या जे पंचवार्षिक त्यांचं जे सत्ता राहिली होती त्यामध्ये त्या महिला व बालविकास मंत्री राहिल्या होत्या आणि जबरदस्त असे कामं त्यांनी केली होती महिलांसाठी. जे ladki bahin yojana जी सर्वात गाजलेली योजना महाराष्ट्रामध्ये झाली होती, त्यामुळे त्यांचं जे नाव आहे हे खूप मोठ्या प्रमाणात सगळीचकडे ओळखीचं झालं होतं आणि त्याचमुळे त्यांना ओळख जास्तीत जास्त आलेली आहे. तसंच आपल्या जे अंगणवाडी सेविका मदतनीस ताई, आशा कर्मचारी ताई आहे यांच्यासाठीचे सुद्धा त्यांनी काही फैसले चांगले घेतलेले आहेत. यामुळे सुद्धा आणि एकूण काय तर महिलांच्या सर्व कल्याणाच्या योजना असो किंवा गरीब महिलांचे उद्धारीकरण असो, याबद्दलचे जे फैसले मंत्रिमंडळ घेत असते, त्या ज्या योजना असतात या मंत्री आणत असतात, तर यांच्यासाठी यामुळेच काय की त्यांची ओळख खूप पूर्ण महाराष्ट्रामध्ये चांगलीच निर्माण झालेली आहे. तर आता कोण होणार बा महिला व बालविकास मंत्री याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. अजूनही जो मंत्रिमंडळाचा विस्तार होता तो बाकी होता. कोणचं खातं कोणत्या मंत्र्याला द्यायचं, कोणत्या खात्याचा मंत्री कोण बनणार याबाबत अजूनही निर्णय झालेला नव्हता. परंतु आता कालच शनिवारी शनिवारी याबाबत सर्व निर्णय झालेले आहेत आणि मंत्रीसुद्धा त्यांचं खाते वाटपसुद्धा झालेले आहेत. तर आता कोण झाले, पंकजा मुंडे झाले आहेत की आदिताई तटकरे झाले आहेत की महिला व बालविकास मंत्री, हे तुम्हाला मी सांगणार आहे. त्या अगोदर एक एक क्लिप बघून घ्या आणि नंतर मी तुम्हाला व्हिडिओची सुरुवात करणार आहे.
मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजितदादांचे मनापासूनचे आभार मानते की पुन्हा एकदा या महायुतीच्या सरकारमध्ये त्यांनी काम करण्याची मंत्री म्हणून मला संधी दिली आणि अधिकाधिक या संधीचे संधीमध्ये सकारात्मक पद्धतीनं काम करण्याचा माझा प्रयत्न राहील.
तर महायुती सरकारचे खातेवाटप झालेले आहेत, सर्व मंत्र्यांना त्यांचे खातेवाटप केलेले आहेत. तर कोणत्या कोणत्या मंत्र्यांना कोणतं कोणतं खातं आलं आहे हे सर्वात आधी मी तुम्हाला सांगतो आणि नंतर आणि नंतर सांगणार की महिला व बाल विकास मंत्रालय कुणाकडे आलेलं आहे, नेमकं कोण मंत्री झाले आहे या विभागाचा. तर सर्वात आधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की एकनाथ शिंदे हे कोण्या विभागाचे मंत्री झाले आहेत? तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे झालेले आहेत नगर विकास आवास या विभागाचे मंत्री झालेले आहेत. आणि त्यानंतर जे अजितदादा पवार आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, हे यांनासुद्धा नगर विकास आवास हेच जे खातं आहे ते मिळालेलं आहे. त्याचनंतर आता जे मुख्यमंत्री आहेत आपले देवेंद्रजी फडणवीस यांना कोणतं खातं आलेलं आहे हे आपण बघूया. तर त्यांना गृह खातं, ऊर्जा खातं, त्याचबरोबर विधी व न्याय खातं आणि जन सूचना आणि जनसंपर्क खातं हे सर्व खाते मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे गेलेले आहेत. तसेच चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे राजस्व विभाग आलेला आहे. त्याचनंतर राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे जलसंसाधन विभाग आलेला आहे. त्याचबरोबर चंद्रकांत पाटील यांच्याकडे उच्च व तकनिकी शिक्षा विभाग आलेला आहे. तर अशा प्रकारे सर्व जे मंत्री आहेत यांचे मंत्रालय आता वाटप झालेले आहेत, त्यांचे विभाग वाटप झालेले आहेत. त्याच्यातच आता जे महिला आणि बाल विकास मंत्रालय आहे हे कुणाकडे आले आहे? पंकजा मुंडेकडे आले आहे की आदिती तटकरे? याविषयी खूप मोठी आता चर्चा चालू होती की पंकजा मुंडे मंत्री होणार का महिला व बाल विकास विभागाच्या, की आदितीताई तटकरेच राहणार? तर आदितीताई तटकरेच या विभागाच्या मंत्री राहिलेले आहेत. त्यांच्याकडे आदितीताई तटकरेकडे महिला व बाल विकास मंत्रालय आलेलं आहे आणि आपल्या त्या लाडक्या मंत्री राहणार आहेत त्याच मंत्री राहणार, कारण की आता तुमच्या आमचे सर्वांचे विषय, गरीब महिलांचे विषय, हे सर्व विषय जे आहेत म जे आदितीताई तटकरे आहेत हेच मार्गी लावणार आहेत. कारण की या अगोदरसुद्धा त्यांची जी कामे बघता त्यांच्यावर आपण विश्वास करू शकतो. त्यांची कामे बघता पाच वर्षाचे त्यांची कामे, त्यांनी नवीन नवीन योजना ज्या आणल्या आहेत सरकारने त्या योग्यरित्या वाप राबवण्यात त्यांनी खूप मोठी भूमिका पार पाडलेली आहे. तसेच त्या एक महिला असल्याने एक महिलेचं दुःख समजू शकता. आता तुमची जे त्यांच्या मागण्या आहेत, तुमच्या जे तुमची आंदोलनं धरणे तुम्ही केलेली आहेत त्यावर सुद्धा त्यांचं लक्ष असेलच, कारण की ती एवढ्या मोठ्या मंत्री आहेत महिला व बाल विभाग विभागाच्या, तर त्यांच्या सर्वच माहिती लक्षात राहत असते. तर आता तुमचे जे मागण्या असतील, जे सुप हायकोर्टनं निर्णय दिलेला आहे की गुजरात हायकोर्टनं, की त्यावरसून सुद्धा तुम्ही जर जे आंदोलनं वगैरे काही धरणे आंदोलनं केली तर त्यांना आणखीनही त्यावर प्रभाव पडणार आहे. कारण की गुजरात हायकोर्टचा निर्णय त्यांनी जे केंद्र सरकारला दिलेला आहे की तुम्ही सहा महिन्याच्या आत जे अंगणवाडी सेविका पूर्ण देशातल्या, फक्त गुजरातच्या नाही आहेत, पूर्ण देशातल्याच अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठीचा तो निर्णय आहे. आणि त्यांनी स्पष्टपणे केंद्राला सांगितलेलं होतं की ये येणाऱ्या सहा महिन्याच्या आत तुम्ही तुमची नीती बनवा आणि जे अंगणवाडी सेविका आहेत पूर्ण देशातल्या, मदतनीस आहेत पूर्ण देशातल्या, यांना सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणेच वेतनदान द्या, त्यांना वेतन द्या, त्याचबरोबर पगार द्या, त्यांना त्यांची जे पदं आहेत ते एखाद्या सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे भरा, म्हणजे त्यांची पक्की सरकारीच नोकरी तुम्ही लावून द्या आणि त्यांचे पगार वाढवून द्या, असं त्यांचं म्हणणं होतं. सहा महिन्यात त्यांनी केंद्र सरकारला नीती तयार करायचं बजावलं आहे. आणि यानंतर जो तुमच्यासोबत जो भेदभाव होत होता सर, जे गुजरात हायकोर्ट आहे त्या हायकोर्टाला वाटलं की अंग अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासोबत भेदभाव होत आहे, कारण की तुमचं जे कार्य आहे ते काम आहे ते पाहता, कारण की एखाद्या सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे तुमचे कार्य आहे, काम आहे, कारण की तुम्ही एखादे जे सरकारी राज्याचे जी एक संस्था आहे, राज्य जे चालवणारी जी संस्था आहे ती एक सरकारी संस्था मानल्या जात असते. अंगणवाडीसुद्धा एक सरकारीच केंद्र आहे आणि त्यामध्ये तुम्ही काम कार्य करत असता, म्हणून तुम्ही प्रायव्हेट कसे, तर तुम्ही डेली वेजेसवर कसे, म्हणजे तुम्हाला आता सरकारी जे नोकरी आहे ते मिळायला पाहिजे. तुमच्यासोबत भेदभाव व्हायला नको, कारण की तुम्हाला खूप पगार कमी, कामे जास्त, मानसिक त्रास जास्त, कारण की वेगवेगळे कामे कुठे कुठे तर तुम्हाला दिवस दिवसभर ड्युटी द्यावी लागत असे, जसं की मतदानचा दिवस असो किंवा आणखी कुठला एक मोठा कार्यक्रम असो, त्यावेळेस तुम्हाला प्रत्येक दिवशी पूर्ण दिवस तिथं तुमचा द्यावा लागत असो. म्हणजे घरचे जे कामं असतील तुमचे ते सोडून किंवा इतर कुठलेही कामं तुम्हाला सोडून ते ड्युटी देणं आवश्यक होत होती. कारण की आता अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना आणखीही दोन घंटे वाढवून देण्यात आले आहेत. पण मानधनवाढ तर केली आहे, प्रोत्साहन भत्तासुद्धा त्यांनी दिलेला आहे, परंतु त्याच्या बदल्यात दोन घंट्यांची जे काम आहे एक्स्ट्रा ड्युटीसुद्धा तुम्हाला तुमच्याकडून ते करून घेत आहे सरकार. म्हणजे हे सुद्धा एक तफावतच आहे. आणि तुम्हाला जे मानधनवाढ केली तर त्याच्यासाठी त्यांनी दोन घंटे वाढवूनसुद्धा दिले. आता हे दोन घंटेसुद्धा तुमच्यासाठी डोकेदुखी दुखत आहे. याकरिता सुद्धा तुम्ही आता महिला व बालविकास मंत्रालयाकडे आपली जे मागणी आहे किंवा जे समस्या आहे ते मांडू शकता आणि त्यांना सांगू शकता. तुम्ही पत्राद्वारे सांगू शकता आणि आणि जे तुमचे संघटक अध्यक्ष असतात त्यांच्याकडून सुद्धा त्यांना एक परिपत्र किंवा एक निवेदन पाठवून तुमच्या समस्या त्यांच्याकडे तुम्ही सांगू शकता. आणि त्यावर तर माझं म्हणणं हे एकच आहे की मुद्दा कोणताही असो, तुमचा सरकारी नोकरीचा मुद्दा असो, गुजरात हायकोर्टचा निकालाच्या बाबतचा मुद्दा असो किंवा मग आणखीन वाढीव दोन तासाबद्दलचा मुद्दा असो किंवा मग तुम्हाला परमनंट नोकरीच हवी असेल किंवा तर या प्रकारचे मुद्दे तुम्ही तुमचे जे समस्या आहेत ते तुमच्याद्वारे स्वतःही पत्र पाठवून तुम्ही प त्यांच्याकडे विभागाला पट पत्र पाठवून त्यांच्याकडे तुम्ही मागणी करू शकता. त्याचबरोबर तुमचे जे संघटक आहेत, अध्यक्ष आहेत, त्यांच्याद्वारे सुद्धा तुम्ही त्यांना निवेदन पाठवून याची मागणी करू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.